Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, I am a teacher, I am a student, I am a farmer, I am a carpenter, I am a काय ड्रायव्हर, काय पण बोला ना सर, एवढी ढासू इंग्लिश तुम्ही बोला मित्रांनो. ढासू. आता ढासू म्हणजे काय सर? ढासू म्हणजे फ्लुएंटली. ढासू म्हणजे काय? फ्लुएंटली म्हणजे अस्खलितपणे इंग्रजी. काय ते सर, काय ते? Practice, practice makes man perfect. मित्रांनो, या ठिकाणी पहा, I am लिहिलंय, मी आहे, मी शिक्षक आहे. आता तुम्ही समजा ना, तुम्ही शिक्षक आहे, नाही तो शिक्षक आहे, तर ॲम येईल का? नाही, he is येईल. पण हेच विद्यार्थी मित्रांनो बेसिक बेसिक समजा ना मुलांना. हो, माझं डोकं असं ठणठण करायलंय की माझ्या मुलाने का सांगितलं बा ही ॲम म्हणला तो, मी माझं मुला अरे बाबा तुला किती वेळा सांगितलं मी, he is असतो, आय असतं. आय जेव्हा येतं ना तेव्हा आपण ॲम घेत असतो. हे पहा, या ठिकाणी मी आज तुमच्यासाठी सर्व जे आपले दररोज वापरामध्ये आहेत ना शब्द, ते मी या ठिकाणी घेतले आहेत. मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आणि काय होणार बघा, एकदम बेसिक पासून इंग्लिश शिकायचं आपल्याला. बेसिक म्हणजे पहा, बेसिक पासून इंग्लिश आहे ना मित्रांनो, तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. हो, एकही वाक्य चुकणार नाही. म्हणजे ही गॅरंटी कोण देतं? English Guru Alane sir. का देतो गॅरंटी सर? कारण या ठिकाणी बेसिक पासूनची जी वाक्य आहेत ना, ते मी तुम्हाला तुमच्याकडून लिहून घेतो, बोलून घेतो आणि तुम्हाला बोलायला शिकवतो. पहा काय होईल, एकदम झिरो पासून इंग्लिश बोला. झिरो? अरे मला सर काहीच येत नाही ना, I don't know how I can speak English, I can't understand. माझा पायाच पक्का नाही तर सर मी कसं बोलणार इंग्रजी? आहे बाळा, माझे जवळपास 500च्या वर व्हिडिओ आहेत ना, ते बघायचे तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडला तर म्हणतो पहा, प्रत्येक वेळेस मी काय म्हणत असतो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही. आता पहा मी काय बोललो या ठिकाणी बघा, I am, I am म्हणजे मी आहे, don't speak. I am, मी त्याला म्हणलं don't speak म्हणजे बोलू नको, म्हणजे काय I am काय मी आहे. मग काय आहे sir? I am happy, I am in Pune. पहा मी एक दोन वाक्य लिहून दाखवतो, म्हणजे जोपर्यंत मी वाक्य लिहिणार नाही ना, तुमच्या पण लक्षात येणार नाही सर काय म्हणत. I am happy, बघा इथं मी वाक्य लिहितो, I am happy, बरोबर आहे. पुन्हा दुसरं काय येईल, दुसरं एखादं वाक्य सांगा, I am in Pune, I am in Pune.
पहा, इथे दोन वाक्य मी ॲमचे लिहित. कोणते? ॲम. पहा, ॲम म्हणजे आहे, मी आनंदी आहे, मी पुण्यात आहे. किती तुम्ही सांगा ना. I am in field, I am in the school, I am in the park, I am in the garden, I am in the market. कितीतरी वाक्य सर. माझ्या मुलांना सांगितलं, सर लिहा बरं आयवरचे वाक्य, तर माझे स्टुडंट काय करतात, अहो, किती 50-100 वाक्य लिहितात. फटफट फट काय पण. अहो, त्याची कल्पना शक्तीला खरंच चॅलेंज द्यायला मला पण हे होते. छोटे दुसरी तिसरीचे मुलं, हो, दुसरी तिसरीचे मुलं असे छोटे, ते 7-8 वर्ष होई नाही, ते ॲम म्हणलं पटपट. मग why, why, how, how sir? Practice, practice makes man perfect. तीनदा सांगत होतो मी की तुमच्या पण मुलाला वाटतं का इंग्रजी येऊन? हां, वाटतंय वाटतंय काहीतरी बघा तुमच्या पण. I want, माझ्या मुलाला पण वाटते की माझ्या मुलाला इंग्रजी यावी, पण का सर, कशी येणार सर? आपण त्या मार्गानं त्याला जायला शिकवलं पाहिजे. लहान मुलं असतात ना, घरामध्ये वातावरण तयार करत तसं बोला त्यांच्यासोबत. तुम्ही बोलले तर लेकरू ते बोललं तसं. ते छोटंसं बाळ आहे, छोटं छोटं, त्याच्यासोबत पण बोलायचं आहे. आता बघा, दुसरं वाक्य या, I was. आता पहा सर, तुम्ही म्हणता आवाज, वाज म्हणजे होतो आहे का नाही? होता, होती, होती. पण काय I was म्हणजे काय? I was child. आता मी लहान होतो ना, मी लय स्वप्न पाहायचो. पहा, लहानपणी मी छोटा होतो का, समजा तुमच्या एवढा असं दुसरी तिसरीला, तर मी स्वप्न पाहायचा की मी आहे असं मस्त झोपेत सकाळी सकाळी मला स्वप्न पडायचं आणि मी माझ्या मागं चोर लागलेत. काय मी सांगितलं एकदा, चोर लागलेत. मग देवा मला काय कर, मला एक जादूची कांडी दे. देवानं मला एक जादूची कांडी दिली. मग ती कांडी घेतली. ते म्हणजे कांडी अशी, कांडी असं हातात धरली, अशी वर केली की तू भुरकून वर जाणार. अरे बाप, चोर जवळ आले, भुरकून कांडी अशी वर केली आणि उर्र आकाशात गेलो. म्हणजे पहा, ही इंग्लिश आहे ना, इंग्लिश ही एक तुमच्यासाठी, इंग्रजी तुमच्यासाठी जादूची कांडी आहे. जेव्हा तुम्ही ही, आता देव तर नाही देणार तुम्हाला, पण तुम्हाला जर ती आत्मसात केली ना मित्रांनो, तर 100% तुम्ही ढासू इंग्रजी बोलणार. इंग्रजी ढासू इंग्रजी बोलणार. ढासू म्हणजे काय? फ्लुएंटली, हे लक्षात ठेवा. आता पुन्हा म्हणले सर, ढासू ढासू काय? ढासू म्हणजे त्याचा अर्थ होतो फ्लुएंटली. फ्लुएंटली म्हणजे अस्खलितपणे तुम्हाला बोलायची आहे. बा, आता दुसरं वाक्य या मित्रांनो, काय सांगितलं मी? वाज म्हणजे मी होतो. पहा, I was child. पहा, I was child म्हणजे काय? मी मूल होतो, आहे का नाही? आता मोठं झालो, आहे का नाही? I was at home. याचं घ्या, I was at home. एवढे सोपे सोपे वाक्य सर. I was तुम्ही पण वाक्य करताय आणि मला कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर मला कळ बा तुझं वाक्य चुकतंय का नाही चुकत, हे मी तुम्हाला सांगत जाईल. आता पहा दुसरं, आता I had म्हणजे माझ्याकडे होते. सर काय हॅड? आयचं माहिती आहे सर, I म्हणजे मी आणि I had म्हणजे माझ्याकडे होते. काय होतं बाळा तुझ्याकडं? काय होतं बरं? I had a dog, I had a book. पहा किती सांगतो पहा, मी इथे दोन तीन वाक्य, दोन वाक्य लिहितो पहा. I had a dog, I had a a book. काय पण लिहा ना sir. I had a car, I had a buffalo, I had a काय पण, I had a cat. कोणतंही वाक्य घ्या ना, कोणतंही शब्द, म्हणजे फक्त हॅड लावायचं आणि एखादी जी वस्तू तुमच्याकडे होती त्याला आपण पुढे ती शब्द टाकायचा, ती वस्तूचं नाव लिहायचं आहे. 100% तुमचं वाक्य बरोबर येणार आहे. आता पुढे पहा, हॅडचं समजलं मुलांना तुम्हाला. आता I can, मी करू शकतो. मी काय करू शकतो sir? I can swim, I can drive a car. कितीतरी वाक्य सांगा सर, सांगा सांगा. आणि तुम्ही काय करता मित्रांनो, मी या ठिकाणी वाक्य लिहिलं त्या प्रकारे तुम्ही कमेंटमध्ये टाकत जा मला, म्हणजे मला समजेल की माझ्या मुलांना कितपर्यंत येत ते. I can swim लिहा पहा. आता कोणतं लिहा आपलं? 4 number, 1 2 I can swim. I can swim. काय पण लिहा ना. तुम्ही काय करता? I can climb a tree. काय म्हणतो? क्लाइंब अ ट्री म्हणजे काय? मी झाडावर चढू शकतो. I can read English book. I can read English book. I can speak English. I can speak English. How it is possible sir? त्यांना सांगतो, practice, practice makes man perfect. It is must word. पहा आता पुढे सांगा. हे झाले 4. आता पाहतो का, I do, मी करतो. काय करतो बाळा? I do काय करतो? I do my homework. मी माझा होमवर्क करतो, गृहपाठ करतो. I do my homework. अजून एखादं वाक्य सांग मला. काय करू शकतो तू, काय काय करतोस? I do my homework. What do you do? पहा आता, what do you do? What do you do? तू काय करतो? असं पण आपण बोलू शकतो. एकदम सोपे वाक्यात बघा मित्रांनो. आता पुढचं वाक्य सांग. शब्द काय? डू झालं. आता डीड घ्या. आय हे बघा, I did म्हणजे मी केले. काय केलं बाळा तू? एखादं वाक्य सांगा. I did, मी एखादी काम केलं. काम केलं. कोणतं वाक्य केलं? I did exercise yesterday. I did म्हणजे काल. I did exercise yesterday म्हणजे काय? एक्झरसाइज म्हणजे काय? सांग सांग. व्यायाम. मी काल व्यायाम केला. डीड म्हणजे केला बा.
हे डीड हा शब्द आहे ना विद्यार्थी मित्रांनो, एखादी घटना आपण केलेली असेल ना तर त्यासाठी तो वापरायचा आहे. बघा मित्रांनो, I did म्हणजे काय? मी केले, आहे का नाही? आता सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं मी आताच? I did exercise yesterday. आता पुढचं पहा, विल काय? मी करेन किंवा मी जाईल, करील, असं म्हणजे भविष्यामध्ये घडणारी घटना असेल तर त्या ठिकाणी आपण विलचा वापर करायचा आहे. I will go to Mumbai. काय लिहिले? 7 नंबरचं वाक्य नाही, 7 number, I will go to Mumbai. I will go to Mumbai, I will go to Pune, I will go to Nashik, काही पण बोलणार सर. Will म्हणजे एखादी गोष्ट आपण भविष्यात करणार असतो, त्याला आपण विल हे घेत असतो, लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे पहा, I should, मी पाहिजे. सर काय I should म्हणजे काय? मी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे सर? मी पाहिजे म्हणजे मी पाहिजे, काय पाहिजे? I should study, मी अभ्यास केला पाहिजे. पहा, शुड म्हणजे काय पाहिजे? I should study. I should dinner on the time म्हणजे काय? मी वेळेवर जेवण केलं पाहिजे, आहे का नाही? I should complete homework on the time. कितीतरी वाक्य आहेत ना सर. अरे बाबा मित्रांनो, की एवढे वाक्य असतात, पण आपल्याला सर त्या मार्गाने जावं लागलं बरं. नाही तर कसं आहे, मी सांगत राहतो, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. किती सांगा सर, सरला काही काम नाही, उगाच आपलं येतात सकाळी सकाळी आणि एक क्लास टाकून देतात आम्हाला. आम्हाला उगाच ताण येते. मोबाईल घेऊन दिला बापाने एवढा मोठा, 10,000 ते 50,000पर्यंत, 1 लाखापर्यंत. आणि त्याचा उपयोग मित्रांनो, जर तुम्हाला इंग्रजी नाही आली ना तर काय करणार. मोबाईल तुम्ही उघडला ना, मोबाईलमध्ये पहा प्रत्येक फंक्शन हे बरेच इंग्रजीमध्ये असतात. मग शेवटी मोबाईलवाल्याला कंटाळा आला, ते म्हणजे बाबा नाही, मराठी भाषा पण टाकून द्या, म्हणून मराठी भाषा टाकलेली आहे. पण मित्रांनो, इंग्रजीशिवाय आपल्याला पर्याय नाही, शिकणं फार महत्त्वाचं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामध्ये इंग्रजी ही एवढी महत्त्वाची झाली आहे की आपल्याला ती आलीच पाहिजे. काय येऊ नये सर, येते, पण तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मला सांगा, तुम्हाला एखादं वाक्य जर जमलं नाही तर सांगा मला, सर मला हे वाक्य जमलं नाही. आता पुढे पहा, आता I would, would म्हणजे काय? वूडचा अर्थ काय होईल मित्रांनो? I would help you. पहा, I would help you, I would help you.
म्हणजे काय? मी तुला मदत करेन. I would help you. मी तुला मदत करेन. आता पुढे I have, माझ्याकडे. बाबा बाबा, I have तर एवढा सोपा शब्द सर, लयच भयानक. I have pen, I have pencil, I have book, I have notebook, I have car, I have bicycle, I have fan, I have TV. काय पण वस्तू घ्या हो, तुमच्या घरातल्या वस्तू होत ना. I have plate, I have तांब्या, कितीतरी म्हणतात मुलं सर, स्पून, काय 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 बोलतात. I have म्हणलं ये बाळा सांग, तर कमीत कमी सांगू का एक 50, 5-50 वाक्य लेकर असे खडखड खडखड खड. I have cupboard, I have bag, I have watch, I have light, I have fan, I have Baba photo, I have TV, I have bed, I have cot, table. कितीतरी नाव घ्या मित्रांनो, कितीतरी सोपं आहे बघा. या ठिकाणी I have म्हणलं ना तर मुलं असे वाक्य सांगतात की बाबा बाबा परेशान. I have a car. सोपं एक तुम्हाला सांगतो उदाहरणार्थ, I have a car. इथं काही पण लिहा तुम्ही, I have घ्यायचं आणि एखादी वस्तूचं नाव घ्यायचं, झालं तुमचं वाक्य. अरे मित्रांनो, एवढी सोपी असते इंग्रजी, एवढी सोपी असते? हो सर, एकदम सोपी आहे. मराठी भाषेपेक्षा इंग्रजी भाषा सोपी आहे. कशामुळे मित्रांनो? यामध्ये काना, मात्रा, वेलांटी, उकार, अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ काही घेणं देणं नाही. फक्त आपल्याला प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. Practice makes man perfect. मी हजार वेळा सांगतो सर, प्रॅक्टिस करत जा. आता पुढे पहा, I could, मी करू शकतो. काय करू शकतो बाळा? काय करू शकतो तू? I could reach the school on time. पहा, I could reach. आता रीच म्हणजे काय? रीच म्हणजे पोहोचणे. काय? I could reach the school. काय म्हणलं मी? I could reach the school on time. पहा, I could reach the school on time. पहा, म्हणजे मी शाळेत वेळेवर पोहोचू शकतो. आता पुढचं पहा, I might. आता माईटचा अर्थ होतो कदाचित. पहा, कदाचित म्हणजे मी कदाचित. I might म्हणजे मी कधी. पहा, I might not come tomorrow. मी कदाचित उद्या येऊ शकणार नाही. ठीक आहे ना? I might sing a song tomorrow. I might read English tomorrow. काय पण बोला ना सर, कदाचित, मी कदाचित असे एखादा आपण वाक्य बोलतो ना, तर त्यावेळेस आपल्याला माईटचा घ्या, आय माईटचा उपयोग करायचा आहे. पहा, मी काय सांगतो मग? I might not come. I might not come tomorrow. काय सांगितलं मी? I might not come tomorrow म्हणजे मी कदाचित, कदाचित मी उद्या येऊ शकणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो, एवढ्या सहज सोप्या साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी नवीन नवीन वाक्य आणि लेसन घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. आपला व्हिडिओ आवडला, मित्रांना शेअर करणार. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.